श्री सरस्वती देवी संस्थान येथे श्रीमद देवी भागवत समाप्ती समारोह संपन्न. कारंजा लाड जिल्ह्यातील एकमेव असलेल्या कारंजा येथील दहा किलोमीटर अंतरावरील शेलू बाजार औरंगाबाद हायवेवरील ग्राम तपोवन येथील श्री सरस्वती देवी संस्थान तपोवन कारंजा येथे शारदीय नवरात्रोत्सवानिमित्ताने श्रीमद देवी भागवत सप्ताहाचा समारोप शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी पार पडला. यावेळी संस्थानचे संस्थापक संत पांडुरंग महाराज कीर्तने यांचे प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शन लाभले. सर्वप्रथम श्री सरस्वती देवीचे महाआरती व महाप्रसाद संपन्न झाला असता अकोला, यवतमाळ, वाशिमसह कारंजा पंचक्रोशीतील भाविकांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाला गुरुदेव सेवा मंडळ वाशिम जिल्ह्याचे आजीवन प्रचारक श्रीकृष्ण पाटील नेमाने कारंजा, हबब लक्ष्मण महाराज इंगळे मंगळूरपीर, संत नामदेव महाराज वारकरी परिषदेचे सांस्कृतिक विभाग प्रमुख तथा प्रवचनकार हबब संजय म कडोळे कारंजा, श्री गुरुदेव सेवा मंडळाचे कचरूजी आटपाटकर दस्तापूर, हबब मधुकर महाराज खोडे व्यसनमुक्ती सम्राट यांचे शिष्य विनोद महाराज खडसे, श्री आसरा माता भजनी मंडळाचे शेषराव पाटील इंगोले, विदर्भ लोककलावंत संघटनेचे प्रदीपजी वानखडे, गजाननराव चव्हाण, जगद्गुरू माऊली सरकार कौंडण्यपूरचे शिष्य रामदासजी कांबळे, आई कामाक्षा मित्रमंडळाचे कैलास हांडे, गजाननराव खैरकार आदीची उपस्थिती होती. या प्रसंगी समारोपाप्रसंगी सर्व भाविकातर्फे हबप संजय महाराज कडोळे यांनी संत पांडुरंग महाराज कीर्तन यांचे पूजन करून हारार्पण व सत्कार केला. उपस्थितांचे एकमेकांनी हारार्पण केले. तर श्री सरस्वती देवी मंदिराकडून हबप लक्ष्मण महाराज इंगळे यांनी प्रवचनकार संजय कडोळे यांचे शाल, श्रीफळ, हार देऊन स्वागत केले. या कार्यक्रमाचे आयोजन हबप ज्ञानेश्वर महाराज आणि सर्वच भाविक भक्त परिवाराकडून करण्यात आले होते.